नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर Dhyasvardicha ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या शुभप्रभात, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आपण पाहतोय आज 12 September चे महत्त्वाचे करंट अफेअर. दररोज 20 प्रश्न असतात मित्रांनो. दररोज सकाळी 6:30 वाजता आपण पाहत असतो. प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, आपण जर नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याला मदत होऊ शकते. ओके, चलो, कालचा प्रश्न होता, कापूस उत्पादक समुदायाला प्रोत्साहन देण्यासाठी कापस किसान ॲप कोणी सुरू केला आहे? याचं उत्तर आहे गिरिराज सिंग यांनी केलेलं आहे. आजचा पहिला प्रश्न, आशियाई पुरुष हॉकी कप 25 कोणत्या ठिकाणी झाला आहे? उत्तर आहे बिहारमध्ये झालेलं आहे. इन डिटेल पाहूया आपण मित्रांनो. भारतीय पुरुष हॉकी संघाने एशिया कप जिंकला. ठिकाण राजगीर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, बिहार. स्पर्धा होत्या 29 ऑगस्ट ते 7 September. विजेता संघ भारत, उपविजेता दक्षिण कोरिया. एकूण संघ 8 होते. भारताचा कर्णधार हरमनप्रीत सिंह होते. निकाल 4-1 असा लागलेला आहे. भारताने 8 वर्षांनी हा कप जिंकला आहे. Player of the match Dilpreet Singh यांना मिळालेला आहे. 2025 मध्ये भारताने चौथ्यांदा आशिया कप जिंकला आहे. 3 मध्ये एकदा, 7, 17 आणि 25. ठीक आहे, 3, 7, 17, 25. 26व्या हॉकी विश्वचषकासाठी थेट प्रवेश मिळाला. 26व्या म्हणजे डायरेक्ट वर्ल्ड कपसाठी आपल्याला प्रवेश मिळालेला आहे. एकूण 39 गोल करून भारत स्पर्धेतील सर्वाधिक गोल करणारा संघ सुद्धा ठरलेला आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन. दुसरा, भारताने स्वदेशी विकसित केलेल्या 3000 किलोमीटर रेंज असलेल्या ड्रोनचे नाव काय आहे? मित्रांनो, ड्रोनचं नाव विचारलं आपल्याला. ड्रोनचं नाव आहे काळ भैरव असं त्याचं नाव आहे. इन डिटेल पाहूया आपण त्यासाठी. ड्रोनचे नाव काळभैरव. तयार करणारी कंपनी बंगळुरूची flying ordnance long endurance. Range 3000 kilometre, क्षमता 30 तास उड्डाण करू शकते. संचालन AI artificial इंटेलिजन्सद्वारे. उद्देश गुप्तचर मोहिमा, दहशतवादी विरोधी कारवाई, ड्रोन स्वार्म अटॅक, एकत्रित हल्ला. फायदा, परदेशी ड्रोनवर अवलंबित्व संपणार, खर्च मोठ्या प्रमाणात कमी होणार, अमेरिकन ड्रोनपेक्षा 10 पट स्वस्त असणार आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. तिसरा, IFFM 25 मध्ये सर्वोत्तम चित्रपटाचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळालेला आहे? तर उत्तर आहे होम बाउंडला मिळालेला आहे. आता याच्यात आपण डिटेल पाहूया. 16वा Indian film festival Melbourne IFFM 25, कालावधी 14 ते 24 ऑगस्ट माझ्याकडून राहिला होता, त्यासाठी मी घेतोय. ठिकाण मेलबॉर्न, ऑस्ट्रेलिया. सर्वोत्तम चित्रपट होम बाउंड. दिग्दर्शक आहेत नीरज धायवान. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक आहेत नीरज घायवान, होम बाउंड. विजेते अभिनेता विजय देवरकोंडा, फॅमिली स्टार. अभिनेत्री मृणाल ठाकूर, पिप्पा. सर्वोत्तम अभिनेता गीता कैलाश, ओमान. सन्माननीय पुरस्कार Akshay Batate. Equality in cinema award Aamir Khan. सर्वोत्तम माहितीपट इन टू the shadows आणि विशेष उल्लेखनीय गुनुन किमेन बुंगो. लक्षात ठेवा, 16वा इंडियन फिल्म फेस्टिवल मेलबॉर्नमध्ये झालेला आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन चौथा, मुख्यमंत्री संपन्न पंचायत राज अभियानाअंतर्गत राज्यस्तरीय ग्रामपंचायत पुरस्कारासाठी किती ग्रामपंचायती निवडल्या जातात असा सुंदरसा प्रश्न विचारलेला आहे. तर टोटल 5 ग्रामपंचायत निवडल्या जातात. आपण डिटेल पाहूया त्याच्याबद्दल. महाराष्ट्र संपन्न पंचायत राज अभियान महाराष्ट्र शासनाचं आहे, ग्रामीण विकास आणि पंचायत राज विभागाद्वारे संदर्भातील आहे. ठीक आहे, उद्दिष्ट सक्षम पंचायत समृद्ध महाराष्ट्र, मुख्य घटक सुशासनाचा पंचायत, ग्राम संवर्धन पंचायत समिती, उत्कृष्ट जिल्हा परिषद, सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत, राष्ट्रीय पुरस्कार योजना, प्रशस्तीपत्रक आणि पारितोषिके असतात. ठीक आहे, पाहूया राज्यस्तरीय पुरस्कार 5 ग्रामपंचायती असतात, पंचायती 3 असतात, जिल्हा परिषद 2 असतात. ठीक आहे, हा विभागीयमध्ये प्रत्येकी 6 पुरस्कार ग्रामपंचायत, पंचायत समिती 2 पुरस्कार, जिल्हा परिषद 1 पुरस्कार आणि 10 लाख, 15 लाख, 25 लाख. जिल्हास्तरीय पुरस्कार ग्रामपंचायत 3, पंचायत समिती 2, जिल्हा परिषद 1. आणि मुख्य मुद्दे पारदर्शकता, जबाबदारी, उत्तम प्रशासन, गाव विकास, महिला सबलीकरण, शाश्वत विकास उद्दिष्टे, ग्रामसभा सक्रियता, डिजिटल ग्रामपंचायत, स्वच्छता, जल व्यवस्थापन, पोषण व आरोग्य, शिक्षण, कृषी आणि उद्यमशीलता प्रोत्साहनासाठी केला जातो. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाचवा, देशातील चार्जिंग स्टेशन संख्येनुसार महाराष्ट्र कोणत्या क्रमांकावर आहे? तर महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. इन डिटेल पाहूया आपण. ठीक आहे, चार्जिंग स्टेशन आपल्या सर्वांना माहिती आहे, 21,264 एकूण चार्जिंग स्टेशन भारतात आहेत. महाराष्ट्रात 1928 स्टेशन आहेत. ठीक आहे, दुसऱ्या क्रमांक महाराष्ट्र, पहिल्या क्रमांक दिल्ली आहे, 2850 स्टेशन आहे. तिसऱ्या क्रमांकावर कर्नाटक आहे, 1644 स्टेशन आहेत आणि चौथ्या क्रमांकावर तमिळनाडू आणि पाचव्या नंबरवरती केरळ आहे. उद्दिष्ट 2030 पर्यंत कार्बन उत्सर्जनात घट करणे, हरित वाहतूक सुलभ करणे, इलेक्ट्रिक वाहनांच्या वाढत्या मागणीसाठी पायाभूत सुविधा उभारणे. टोटल भारतात 21,264 चार्जिंग स्टेशन आहेत. महाराष्ट्र सेकंड नंबर, 1 नंबरला दिल्ली आहे. ठीक आहे, सहावा प्रश्न, 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह कोणी साकारले आहे? तर शी. The Phadnis. मी हा प्रश्न घेतला होता, परंतु मला इन डिटेल घ्यायचा होता म्हणून हा प्रश्न पुन्हा घेतोय मी. ठीक आहे, 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन स्थळ सातारामध्ये होणारे बोधचिन्ह ज्येष्ठ व्यंगचित्रकार शी. The Phadnis यांनी साकारले. बोधचिन्ह अनावरण पुण्यात बुधवार 10 September रोजी होणार, विशेषतः झालेला आहे, सॉरी. शी. The Phadnis यांच्या साहित्य संमेलनासाठी पहिले बोधचिन्ह त्यांनी आपल्या व्यंगचित्राद्वारे सामाजिक प्रश्नांना स्पर्श करणारी खास शैली निर्माण केली. संमेलनाचे अध्यक्ष प्राचार्य मिलिंद जोशी आहेत आणि स्वागत अध्यक्ष शिवेंद्र सिंह राजे भोसले आहेत. ओके, नेक्स्ट क्वेश्चन सातवा, स्वच्छ वायू सर्वेक्षण 25 मध्ये अमरावती शहराला किती गुण मिळाले? 200 पैकी 200 गुण मिळाले, म्हणून अमरावती शहर 1 नंबरवरती आलेलं आहे महाराष्ट्रात.
स्वच्छ सर्वेक्षण 25 अमरावती शहराने प्रथम स्थान मिळवले. 3 ते 10 लाख लोकसंख्या गटात अमरावतीला 200 पैकी 200 गुण. या शहराला 75 लाख रुपयांचा पुरस्कार मिळाला. महाराष्ट्रातील 19 शहरांचा समावेश आहे 3 ते लाख मध्ये. अमरावतीचा पहिला, नवी मुंबई 8वा, चंद्रपूर 15वा, लातूर 17वा आणि सोलापूरचा 19वा आणि कोल्हापूरचा 23वा. ठीक आहे. आणि 10 लाख गटात पुणे 10व्या क्रमांकावर आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन 8वा, भारतातील पूर्ण साक्षर घोषित होणारे चौथे राज्य कोणते असा आपल्याला प्रश्न विचारलाय. मिझोरम पहिला आहे, गोवा दुसरा आहे, त्रिपुरा तिसरा आहे आणि हिमाचल प्रदेश चौथं राज्य आहे. मिझोरमची 98.2%, गोवा 99.5%, त्रिपुरा 95.6% आणि हिमाचल प्रदेश सध्या 99.30%. लडाख जून 24 मध्ये 97% साक्षरता पहिले पूर्ण साक्षर केंद्रशासित प्रदेश बनले आहे. कोण बनले? लडाख बनलेलं आहे. नववा प्रश्न, 1925 मध्ये पेरियार EV Ramaswamy यांनी सुरू केलेल्या स्वाभिमान आंदोलनाची शताब्दी कोणत्या राज्यात साजरी करण्यात आली आहे? तर ती तमिळनाडूमध्ये साजरी करण्यात आलेली आहे. कुठं? तमिळनाडू. पुढे दहावा, नेपाळच्या अंतरिम पंतप्रधान म्हणून 10 September 25 रोजी कोणाची निवड झाली आहे? तर सुशीला कार्की यांची निवड झालेली आहे. ठीक आहे, इन डिटेल पाहूया आपण. सुशीला कार्की नेपाळच्या अंतरिम पंतप्रधान म्हणून निवड. माजी मुख्य न्यायाधीश आहेत. 10 September 25 रोजी व्हर्च्युअल बैठकीत 5000 अधिक तरुणांनी भाग घेतला. या बैठकीत सुशीला कार्की 58.9% मते 3000 प्लस मते पडली. सुशीला कार्की शिक्षण काशी हिंदू विश्वविद्यालयामधून राजकीय शास्त्रात MA 1975. नेपाळच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्त. कार्की यांची नियुक्ती पूर्ण झाली त्या नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनतील. ओके, नेक्स्ट क्वेश्चन 11वा, अमेरिकेत मांस खाणाऱ्या परजीवी न्यू वर्ल्ड स्क्रूवर्मचा पहिला मानवी रुग्ण कोणत्या देशात आढळलेला आहे? तर तो अमेरिकेत आढळलेला आहे. उत्तरच इथे आहे अमेरिका. 12वा, September 25 मध्ये रशियातील मुलिनो प्रशिक्षण मैदानावर झालेल्या झापद 25 बहुराष्ट्रीय सैन्य सरावात भारतावरून किती सदस्यीय पथकाने सहभाग घेतला होता? तर 65 सदस्यांनी सहभाग घेतलेला भारताच्या. फ्लेमिंगो क्रूज क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केले आहे? तर ते युक्रेनने विकसित केलेले आहे. नेक्स्ट 14वा, CP Radhakrishnan यांच्या उपराष्ट्रपतीपदी निवडीनंतर महाराष्ट्र राज्यपाल पदाचा अतिरिक्त कार्यभार कोणाकडे देण्यात आलेला आहे? तर लक्षात ठेवा, आचार्य देवव्रत यांच्याकडे देण्यात आलेला आहे. 15वा, UIDAI ने ऑगस्ट 25 मध्ये किती कोटी आधार प्रमाणीकरण व्यवहार नोंदवले आहे? 221 कोटी व्यवहार नोंदवलेले आहे.
16वा प्रश्न, IHCAP एकात्मिक उष्णता आणि शीतकरण कृती योजना जारी करणारे पहिले भारतीय शहर कोणते? तर उत्तर आहे भुवनेश्वर आहे. पुढं 17वा, पार्किन्सन रोगाचे लवकर निदान करण्यासाठी गोल्ड नॅनो क्लस्टर बायोसेन्सर कुठे विकसित केले आहे? तर INST मोहालीमध्ये ते करण्यात आलेलं आहे. 18वा, दिल्ली सरकारने रुग्णांच्या सोबत्यांसाठी कोणता प्रकल्प सुरू केला आहे? तर विश्रामगृह प्रकल्प सुरू केला आहे. 19वा प्रश्न, Mother Mary comes to me पुस्तक कोणी लिहिले आहे? तर अरुंधती रॉय यांनी लिहिलेलं आहे. 20वा प्रश्न, 82वा व्हेनिस आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव कोठे पार पडला आहे? तर इटली व्हेनिस येथे पार पडलेला आहे. कुठे? इटलीमध्ये. आणि मित्रो, आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, भारताने 2025 मध्ये पहिल्यांदा कोणत्या फुटबॉल स्पर्धेत कांस्य पदक जिंकले? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. South Asian Cup, AFC Nations Cup, CAFA Nations Cup, FIFA Under 20 Cup. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंटमध्ये, उत्तर काय असणार आहे. आणि मित्र, सर्व प्रश्न आपण महत्त्वाचे प्रश्न घेतले, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.